दिवाळीचा उत्सव संपूर्ण देशभरात उत्साहानं साजरा केला जात आहे. त्यातच रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणमध्ये दीपावली पाडव्याच्या निमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार भास्कर जाधव व त्यांच्या परिवाराच्या वतीनं श्री सत्यनारायण महापूजा व फराळ स्नेहबंधाचा या कार्यक्रमाचं त्यांच्या सुवर्ण भास्कर निवासस्थानी आयोजन करण्यात आलं होतं. गतवर्षापासून भास्कर जाधव व परिवार दिवाळी पाडव्याच्या दिवशी या फराळ स्नेहबंधाचा या कौटुंबिक कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. या कौटुंबिक कार्यक्रमाला भेट देऊन दिवाळीचा फराळ खाण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वधर्मीय लोक हजारोंच्या संख्येनं यावेळेला उपस्थित होते. यावेळी सारेजण मंत्रमुग्ध होतील अशा सुरेल गायनाच्या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. अगदी गरीबातील गरीब ते श्रीमंत माणूस देखील भास्कर जाधव यांच्या निवासस्थानी येऊन त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा देताना पाहायला मिळाला. या आनंद सोहळ्यावेळी आमदार भास्कर जाधव यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेली चाळीस वर्ष राजकारण व समाजकारणात काम करत असताना अनेक जण आयुष्याच्या प्रत्येक चढउतारात सोबत राहिले. या सर्वांप्रती कृतज्ञतेचा भाव माझ्या मनात कायम आहे. हा भाव व्यक्त करण्यासाठी या फराळ स्नेहबंधाच्या कार्यक्रमाचं आयोजन केले असल्याची प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी दिली आहे.
असं आहे की गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष मी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आहे. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करत असताना आपण कितीही प्रत्येकाचं मन जपायचं म्हटलं, आपण कितीही प्रत्येकाच्या आशा अपेक्षा पूर्ण करायच्या म्हटल्या तरी देखील सर्वांच्याच आपल्याला आशा अपेक्षा पूर्ण करता येत नाही. सर्वांचीच मनं राखत असताना कधी कोणाचं मन दुखावलं असेल त्याचं आपल्यालासुद्धा लक्षात राहत नाही किंवा कळत नकळतपणे आपल्याकडून देखील काही माणसं दुखावलेली असतात. राजकारणामुळं काही माणसं दुरावलेली असतात. काही माणसं ही आपली सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याकरता राबलेली असतात, परंतु काळाच्या ओघामध्ये ती माणसं मागे पडतात. आणि म्हणून मी निर्णय केला की शेवटी आयुष्यातली ही चाळीस पंचेचाळीस वर्ष आपण राजकारण करत असताना या सगळ्यांना सामावून घेण्याकरता, या सगळ्यांचं मन गोड करण्याकरता आणि या सर्वांना या ठिकाणी कुठेतरी आपल्याप्रती माझ्या मनामध्ये कृतज्ञतेचा भाव कायम आहे, हा भाव व्यक्त करण्याकरता म्हणून आजच्यासारखा दिवाळी पाडव्याचा दुसरा उत्तम कुठला दिवस असू शकत नाही असं माझ्या लक्षात आलं. आणि म्हणून मी गतवर्षापासून या दिवाळी पाडव्याला कुठल्याही पक्षाचा माणूस असला, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असला आणि विशेष करून ही दिवाळी ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना भावणारी दिवाळी आहे आणि म्हणून आपण हा फराळाचा कार्यक्रम सर्वांना या ठिकाणी हा ठेवत असतो, आयोजित करत असतो आणि याच्याकरता हजारो लोक येतात. आपणही बघताय हजारो लोक येतात, महिला, पुरुष, मुलं, हिंदू, मुस्लिम, बौद्ध सगळ्या धर्माचे लोक इथं येतात आणि त्यामुळं एक अतिशय अपरिमित अशा प्रकारचा आनंद मिळतो. मनाला खूप अशा पद्धतीचा एक नाही म्हटलं तरी आनंद वाटतो आणि मनामध्ये अशा प्रकारची भावना निर्माण होते की शेवटी गेले कित्येक वर्षामध्ये आपण ज्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, ह्या व्यवस्थेमध्ये काम करतो आहोत, कळत न कळतपणे सर्वांना बरोबर घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये काही अंशी गोडवा निर्माण करतोय याचा मला आनंद वाटतो.